India 24 news express Marathi आयोजित करीत आहे ऑनलाईन शिवजन्मोत्सव स्पर्धा 2025. या स्पर्धेचे प्रायोजक आहेत रांजाई गार्डन फॅमिली रेस्टॉरंट, अस्सल चवीचं ठिकाण. आमचा पत्ता सर्व्हिस रोड, भुजबळ वस्ती, वाकड, पिंपरी चिंचवड.
गडाच्या पायथ्याशी खान, ए प्रतापगडाच्या पायथ्याशी खान, प्रतापगडाच्या पायथ्याशी खान आला बेकुमार नाही त्याला. शिवाजी राजांच्या करामतीची, शिवाजी राजांच्या करामतीची, शिवाजी राजांच्या करामतीची, अत्यास नाही जाणीव शक्तीची, अत्यास नाही जाणीव शक्ती, आणि करील काही कल्पना युक्तीची, आजी करील काही कल्पना युक्तीची, आजी जी जी जी. खानाने राजांना आलिंगन दिलं आणि दगा केला. खानादा अभिमान मानला, खानादा अभिमान मानला. कट्टरीचा वार त्याने केला, कट्टरीचा वार त्याने केला. खरखर वाद झाला, खरखर वाद झाला. चिलखत होता अंगाला, चिलखत होता अंगाला. खानानं वार फुका केला, खान येडपडला. आणि इतक्यात महाराजानं पोटामध्ये बिटवाचा केला, पोटामध्ये बिटवाचा घुसाला. वाघनखांचा मारा केला, वाघनखांचा मारा केला. तळा तळा फाडलं पोटाला, तडा केला खानाचा. कुत्रा बाहेर आला डी डी, बाहेर आला डी डी. नाव Chinmay Rupesh Karpe. मी आज तुमच्या समोर एक पोवाडा सादर करत आहे. महाराजांची कीर्ती बेफाम, भाला भाल्याने फुटला घाम, त्यानं कोण घाली नेसन, तर बाई भुसते बेगम. बडी बेगम म्हणजे अली आदिलशाहची आई बरं का. नजरेत तिच्या अंगार, तर बाळा झालं कपगार. कुणी गेली ना पुढागार, साऱ्यानेच मारली हाय. इतके अचानक एक सरदार उठला, बोलला, मेरा अपना शिवाजी को. खान त्याने वेढा उचलला. नाव त्याचं अफजल खान, ए नाव त्याचं अफजल खान, इथं लागता जणू सैतान. खान बोलला छाती फापून, शिवबाला टाकतात चिरडून. ए मला बास आणालास. कौतुक झालं दरबारात. खान निघाला मोठ्या गुडबीनं. त्याचं गोर दोर पायदळ होत, फाटालाही बक्कळ, अंगी दहा हत्तीचं बळ, बाणाला कापी थरथर. वाटत भेटेल त्याला चिडील. येतच खानाची सेना निघाली, डाव लुटली, देऊळ उद्ध्वस्त केली, आया बहिणीची आबरू लुटली. कोण कोण रोखणार हे वादळ? आता शिवबाचं काय खरं नाही. इकडे निजाम, तिकडे मोगल, पलीकडे इंग्रज. जो तो हेच बोलू लागला, राजाची सेना मुठभर, खानाला कसा थोपणार? काय लढवावा हुंदर, दिल्लीचा पंत सरदार. एवढंच.